बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, परमपूजनीय विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. बंद करो, बंद करो, तानाशाही बंद करो, बंद करो, बंद करो, तानाशाही बंद करा, बंद करा, बंद करा, तानाशाही बंद करा, बंद करा, बंद करा, तानाशाही बंद करा. Amit Shah यांच्या वक्तव्याचा, Amit Shah च्या वक्तव्याचा, Amit Shah च्या वक्तव्याचा. आंबेडकर ये फॅशन नहीं शासन है. आंबेडकर ये फॅशन नहीं, आंबेडकर ये फॅशन नहीं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा. Amit Shah च्या वक्तव्याचा, Amit Shah च्या वक्तव्याचा. आंबेडकर ये फॅशन नहीं, आंबेडकर ये फॅशन नहीं, आंबेडकर ये फॅशन नहीं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, Amit Shah च्या वक्तव्याचा, Amit Shah च्या वक्तव्याचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिंदाबाद,
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिंदाबाद. Amit Shah मुर्दाबाद, Amit Shah मुर्दाबाद, Amit Shah मुर्दाबाद, Amit Shah मुर्दाबाद, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिंदाबाद,
मुर्दाबाद, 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 जिंदाबाद, जिंदाबाद.
बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय असो.
Amit Shah Amit Shah Amit Shah, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, Amit Shah Amit Shah अमित शहाच्या वक्तव्याचा,
मुर्दाबाद, मुर्दाबाद, विजय असो. मुर्दाबाद, मुर्दाबाद. जाहीर निषेध, जाहीर निषेध,
Amit Shah च्या वक्तव्याचा.
जाहीर निषेध, जाहीर निषेध.
Amit Shah मुर्दाबाद, Amit Shah मुर्दाबाद, Amit Shah मुर्दाबाद.
बाबासाहेब आंबेडकरांचा छ- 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 छत्रपती शिवाजी महाराजांचा Amit Shahचा जाहीर निषेध असो. Amit Shahचा जाहीर निषेध. अरे छ- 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 जोर से बोलो, ताकत से बोलो, और जोर से बोलो, ताकत से बोलो, सब के बोलो, अरे तुम भी बोलो, अरे हम भी बोले, सब कुछ बोलो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिंदाबाद,
जिंदाबाद जिंदाबाद.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिंदाबाद, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिंदाबाद. अरे आंबेडकर ये फॅशन नहीं, आंबेडकर ये फॅशन नहीं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. माननीय सरपंच वीर सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली, तरी त्यांचे मारेकरी अजूनही मोकाट फिरत आहे. त्यांच्यावर गुन्हा दाखल करून संतोष देशमुख यांना न्याय देण्यात यावा.
जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
मुर्दाबाद मुर्दाबाद.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
या सरकार वो सरकार,
दलाल भड़वों की सरकार,
अरे या सरकार वो सरकार,
दलाल भड़वों की सरकार,
अरे या सरकार वो सरकार,
दलाल भड़वों की सरकार,
या सरकार सरकार सरकार
खाली मुंडका वरते पाय,
अरे या सरकार सरकार सरकार,
खाली मुंडका वरते पाय,
या सरकार वो सरकार,
दलाल भड़वों की सरकार.
अरे नीम का पत्ता कड़वा है, अरे नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है,
Amit Shah भड़वा, Amit Shah भड़वा, Amit Shah भड़वा.
च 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 सवाल तलक सवाल हम सब बोले सब बोले च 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 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
अरे आंबेडकर ये फॅशन नहीं, अरे आंबेडकर ये फॅशन नहीं, अरे आंबेडकर ये फॅशन नहीं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिंदाबाद जिंदाबाद,
Amit Shah मुर्दाबाद मुर्दाबाद,
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिंदाबाद जिंदाबाद,
Amit Shah मुर्दाबाद मुर्दाबाद,
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिंदाबाद जिंदाबाद,
Amit Shah मुर्दाबाद मुर्दाबाद.
तमाम महाराष्ट्रामध्ये होत असलेल्या या घडामोडींचा या समुक्त बहुजन समाजातर्फे जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध. सोमनाथ सूर्यवंशी, सोमनाथ सूर्यवंशी, सोमनाथ सूर्यवंशी.
सहाव्या प्रकारची आमची मागणी आहे या शासनाला. माननीय सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली तरी त्यांचे मारेकरी अजूनही मोकाट फिरत आहे. त्यांच्यावर गुन्हे दाखल करून संतोष देशमुख यांना न्याय देण्यात यावा. जग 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 ए, तब सवाल, जग सवाल, सारे बोलो.
की सरकार, ये सरकार वो सरकार,
दलाल बड़वों की सरकार,
ये सरकार वो सरकार,
दलाल बड़वों की सरकार.
अरे हम क्या मांगे?
आजादी.
अरे हम क्या मांगे?
आजादी.
अरे तुम क्या मांगो?
आजादी.
अरे ये क्या मांगे?
आजादी.
अरे सब क्या मांगे?
आजादी.
ये सरकार वो सरकार,
दलाल बड़वों की सरकार,
ये सरकार वो सरकार,
दलाल बड़वों की सरकार.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो, विजय असो.
अरे आंबेडकर ये फॅशन नहीं,
शासन है, शासन है.
अरे आंबेडकर ये फॅशन नहीं,
शासन है, शासन है.
अरे आंबेडकर ये फॅशन नहीं,
शासन है, शासन है.
अरे या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडका वरते पाय,
या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडका वरते पाय.
Amit Shahच्या वक्तव्याचा
निषेध असो, निषेध असो.
Amit Shahच्या वक्तव्याचा
निषेध असो, निषेध असो.
नीम का पत्ता कड़वा है,
Amit Shah भड़वा है.
अरे नीम का पत्ता कड़वा है,
Amit Shah भड़वा है.
ये सरकार वो सरकार,
दलाल भड़वों की सरकार,
ये सरकार वो सरकार,
दलाल भड़वों की सरकार.
जब तक सूरज चांद रहेगा
बाबा तेरा नाम रहेगा.
अरे जब तक सूरज चांद रहेगा
बाबा तेरा नाम रहेगा.
जय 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 भीम,
जय भीम, जय भीम,
जय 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 भीम,
जय भीम, जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय असो, विजय असो. विजय असो.
नीम का पत्ता कड़वा है,
Amit Shah भड़वा है.
नीम का पत्ता कड़वा है,
Amit Shah भड़वा है.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. परभणी येथे झालेल्या घटनेचा, परभणी येथे झालेल्या घटनेचा. सोमनाथ सूर्यवंशी, सोमनाथ सूर्यवंशी, सोमनाथ सूर्यवंशी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिंदाबाद, जिंदाबाद.
Amit Shah मुर्दाबाद, मुर्दाबाद.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिंदाबाद, जिंदाबाद.
Amit Shah मुर्दाबाद, मुर्दाबाद.
जब तक सूरज चांद रहेगा, जब तक सूरज चांद रहेगा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा Amit Shahच्या वक्तव्याचा नावाचा जयघोष करायचा आहे.
विजय असो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी.
महाराज की. अरे ये सरकार वो सरकार, अरे ये सरकार वो सरकार, अरे ये सरकार.
मोर्चामधील काही बांधव
दर्शन घेऊन पुढे आपण मोर्चा नेणार आहोत. अरे ये सरकार वो सरकार, अरे ये सरकार वो सरकार, अरे ये सरकार वो सरकार. जय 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 जय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की.
तर आपल्या अन्याच्या वाचा फोडण्यासाठी या हजारोच्या संख्येत मोर्चाचे आयोजन करण्यात आलेले आहे. तो मोर्चा बहुजन प्रतिपालक कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी राजे यांच्या चरणी येऊन पोहोचलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा जयघोष करून आपल्याला आपल्या मागण्या घेऊन पुढे जायचं आहे. त्यासाठी सर्वांनी जोरात एका आवाज छत्रपती महाराजांचा नारा लावायचा आहे. कुलवाणी भूषण छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. आम्ही नमन होतो शब्द सुमन अर्पण करून शिवाजी महाराजांना आमचा मोर्चा पुढे नेतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आंबेडकर हे फॅशन नाही. या सरकारचं करायचं काय?
आणि मुंडकावर ते पाय,
या सरकारचं करायचं काय?
आणि मुंडकावर ते पाय.
नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है,
Amit Shah बडवा, Amit Shah बडवा,
नीम का पत्ता कड़वा है.
Amit Shah बडवा.
ये सरकार वो सरकार,
दलाल बडवो की सरकार.
या सरकारचं करायचं काय?
आणि मुंडकावर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिंदाबाद जिंदाबाद.
Amit Shah मुर्दाबाद मुर्दाबाद.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिंदाबाद जिंदाबाद.
अमर रहे
सोमनाथ सूर्यवंशी सरपंच संतोष
अमर रहे अमर रहे अमर रहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा,
विजय असो विजय असो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो.
अमित शहाच्या वक्तव्याचा, अमित शहाच्या वक्तव्याचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, अमित शहाच्या वक्तव्याचा, अमित शहाच्या वक्तव्याचा. अरे सरकार वो सरकार, हे सरकार वो सरकार, जब तक सूरज चांद रहेगा, जब तक सूरज चांद रहेगा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा,
बाबासाहेब आंबेडकरांचा. जब तक सूरज चांद रहेगा, जब तक सूरज चांद रहेगा, जब तक सूरज चांद रहेगा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जय भीम. ताकद से बोलो जय भीम, जय भीम, जय भीम. ताकद से बोलो जय भीम. जब तक सूरज चांद रहेगा.
या सरकारच्या डोक्याला चढली बुरशी,
Amit Shah खाली करा खुर्ची.
या सरकारच्या डोक्याला चढली बुरशी,
Amit Shah खाली करा खुर्ची.
या सरकारच्या डोक्याला चढली बुरशी,
Amit Shah खाली कर खुर्ची.
Amit Shah याच्या या सरकारच्या डोक्याला चढली बुरशी,
Amit Shah खाली कर खुर्ची.
अमित शहाच्या वक्तव्याचा, अमित शहाच्या वक्तव्याचा. सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे, अमर रहे. सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे, अमर.
Amit Shah भडवा है.
डेलिगेशन नाही सर, कसं आहे, समस्या बहुजन समाजाची आहे, परंतु सर्व तळागाळातून या पंचक्रोशीतून आलेला संपूर्ण सर्व बहुजन समाज आज आपण माननीय तहसीलदार साहेबांना निवेदन देण्याकरिता आलेलो आहोत. आमची अशी विनंती आहे की डॉक्टर बाबासाहेबांचा अपमान हा संपूर्ण भारताचा अपमान, संपूर्ण संविधानाचा अपमान, हा संपूर्ण देशाचा अपमान. एका उच्च पदस्थ असणाऱ्या केंद्रीय मंत्र्याने असं विधान करणं हे कुठेतरी अपमाननीय आहे. म्हणून आम्ही सन्मान्य तहसीलदार साहेबांना म्हणतो, हा मोर्चा कोणी नेत्याचा नाही, हा मोर्चा कोणा संघटनेचा नाही, हा मोर्चा तमाम भारतातील संविधानाला मानणाऱ्या तमाम भारतातील संपूर्ण जातीचा, तमाम भारतातील बहुजन लोकांचा मोर्चा आहे. आम्ही संविधानिकरित्या मोर्चा काढतो, कारण आम्ही बाबासाहेबांच्या विचाराचे वारस आहोत. म्हणून आमचं सन्मान्य तहसीलदार साहेबांना विनंती आहे की तहसीलदार साहेबांनी स्वतः इथे यावं आणि सकल बहुजन समाजाच्या हस्ते हे निवेदन स्वीकारावं. कारण या मोर्चाचा कोणी नेता नाही, या मोर्चाचा कोणी कुठलाही सर्वे सर्व नाही. हा मोर्चा या भारतातील जनतेचा आहे. यामध्ये सर्व संपूर्ण बहुजन समाज आहे, ज्यामध्ये S C S T O B C संपूर्ण जातीचे लोक, त्याच पद्धतीने बाबासाहेबांच्या विचाराला मानणारे क्रांतिकारी लोक या मोर्चामध्ये सहभागी आहे. आणि ज्या माणसाच्या मुळे आपणा सर्वांना प्रशासकीय नोकऱ्या मिळतात, आपण सर्वजण इथे एकत्र नाचतो, त्या महामानवाचा अपमान म्हणजे तुम्हा आम्हा सर्वांचा अपमान. म्हणून मी मान्य सन्मान्य तहसीलदार साहेबांना विनंती करतो की आपण सर्वां आपण इथे यावं आणि समस्त या जनतेच्या माध्यमातून हे निवेदन स्वीकारावं. आमचं कुठलंही डेलिगेशन नाही, आम्ही कोणी नाही, आम्ही बाबासाहेबांच्या विचाराचे पाळक आहोत. बाबासाहेबच आमचे नेते आहेत. आणि म्हणून संपूर्ण प्रशासनाला विनंती करतो आणि माननीय तहसीलदार साहेबांना सुद्धा विनंती करतो, कारण चार लोक तुमच्यापाशी येऊन या मोर्चावर संपूर्ण अनुयायी आलेले आहेत आणि आपण सुद्धा इथे यावं आणि आमचं निवेदन घ्यावं. साठी संविधानाची विटंबना करतात, परंतु या भारत देश हा संपूर्ण जे काय राष्ट्र आहे हे लोकशाही राष्ट्र आहे आणि या देशामध्ये सर्वात प्रथम या लोकशाहीचा कणा सर्वसामान्य माणूस लोक आहे. आणि म्हणूनच मी पुनश्च तहसीलदार साहेबांना विनंती करतो की आपण या मोर्चाचं निवेदन इथं येऊन स्वीकारावं.
सर्वांनी शांततेचं सहकार्य करायचं आहे. माननीय तहसीलदार साहेब निवेदन देण्यासाठी आपण डेलिगेशन न बनवता त्यांना समस्त या आंबेडकरी जनतेसमोर बोलवलेलं आहे आणि सर्वांसमोरच आपण त्यांना आपल्या मागण्या मान्य करून घेऊ आणि त्यांना आपल्या तहसीलदार साहेब
कसं आहे माहिती आहे का, तहसीलदार साहेब सुट्टीवर आहेत, तर चार तिवारी साहेबाकडे आहे, तिवारी साहेब येतील आता. कसं आहे, तहसीलदार हे त्यांचंच काही माहिती ना, ते रस्त्यावर आल्यापेक्षा तुम्ही इथे येऊन
विनंती
नाही, मी फोनवर बोललो ना. हे कसं आहे, ते एकदम बाहेर नाही येतील ना, हे तहसील त्यांचं ऑफिस आहे, गेट पण येतील ना.
आतापर्यंत आपणासमोर सुपूर्द करत आहोत. मी सन्माननीय मान्यवरांना या तमाम बहुजन वतीने सांगू इच्छितो, आम्ही ज्या ज्या मागण्या मागितल्या आहेत त्या त्या मागण्या आपण आपल्या उच्च उच्च पदस्थ अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचवाव्या. या मागण्या जर का पूर्ण झाल्या नाहीत तर अशाच आम्हाला आणखीन आंदोलन करायला भाग पाडू नका. मी तमाम इथं उपस्थित सर्व बहुजन समाजाच्या वतीनं, मग बहुजन म्हणजे नुसता बौद्ध नाही, त्या बहुजनामध्ये S C S T O B C minority या भारतामधला प्रत्येक जाती धर्माचा माणूस याच्या साक्षीनं आम्ही आज जो कोणी या संविधानाचा अपमान करेल, जो कोणी बाबासाहेबांच्या प्रतिमेचा अपमान करेल त्याचा आम्ही निषेधच करू. आज आम्ही निषेध करतोय कारण आम्ही बाबासाहेबाला कुठेतरी मानतो. आम्ही बाबासाहेबाला डोक्यावर घेऊन नाचण्यापेक्षा बाबासाहेबाचा वैचारिक वारसा आम्ही डोक्यात घेऊन चालतो. म्हणून शांततेच्या मार्गाने आम्ही आपणासमोर निवेदन देण्याकरिता आलेलो आहोत. मी सन्मान्य तहसीलदार साहेबांना पुनश्च विनंती करतो की आम्ही या तहसीलच्या फाटकाजवळ आलेलो आहोत, आपणही सुद्धा या फाटकाजवळ येऊन आमचे निवेदन स्वीकारावे. कारण हा जो अमानुष कृत्याचा खेळ या महाराष्ट्रामध्ये चालू आहे हा कुठेतरी थांबला पाहिजे, एवढीच आमची मागणी आहे. कारण गेल्या काही वर्षापासून हा जो पुरोगामी महाराष्ट्र म्हणून या देशामध्ये नावारूपाला आलेला आहे त्या पुरोगामी महाराष्ट्राला गालबोट लागत आहे. आम्ही तहसीलदार साहेबांना विनंती करतो की आपण आमची माहिती आपल्यापेक्षा उच्च अधिकाऱ्याला पोहोचवावी, त्या उच्च अधिकाऱ्यांना संबंधित मंत्रिमंडळात ही माहिती मांडावी. कारण आज शांततेच्या मार्गाने आम्ही आपणापर्यंत आलेलो आहोत. म्हणून समस्त बहुजन समाजाच्या वतीनं आम्ही आपणास विनंती करतो की आपण तहसीलच्या गेट समोर येऊन आमचं निवेदन स्वीकारावं. त्याच पद्धतीनं मी संपूर्ण या आंदोलनामध्ये आलेल्या संपूर्ण आंदोलनकाऱ्यांना सांगू इच्छितो, इथे निवेदन देऊन झाल्यावर आपल्याला शांततेच्या मार्गाने जायचं आहे.
पुढे आणि या सरकारमध्ये असलेल्या
शांत राहा, गडबड नका करू.
तर यासाठी आमच्या मागण्या आहेत, त्या मागण्या पुन्हा एकदा मी वाचून दाखवतो आणि या मागण्या आमच्या पूर्ण कराव्या शासनाला असा विनंती करतो. आमची प्रथम मागणी आहे की देशाचे गृहमंत्री शाह यांनी संसद भवनात विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर अपमानकारक वक्तव्य केले. या प्रकरणी त्यांच्यावर तात्काळ गुन्हा दाखल करून त्याचा राजीनामा घ्यावा द्यावा. त्यासोबत परभणी येथे झालेल्या संविधान विटंबना प्रकरणी सीबीआय चौकशी करून देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी. तिसऱ्या नंबरची आमची मागणी आहे, शहीद सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी यांची पोलीस कोठडीत हत्या करण्यात आली. संबंधित हत्याकांडाची सीबीआय कडून चौकशी करून दोषीवर कार्यवाही करण्यात यावी. चौथी आमची मागणी आहे, अचलपूर येथे बुद्धविहारासमोर काही समाजकंटकांनी त्रिशूल काढले व तिथे असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भगवान बुद्धाच्या मूर्तीवर दगडफेक करून विटंबना केली. या समाजाला काळीमा फासणाऱ्या कृत्याचा जाहीर निषेध करून त्यांना तात्काळ अटक करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करावे. पाचव्या नंबरची आमची मागणी आहे, शहरात व गावात असलेल्या प्रत्येक बुद्ध विहारावर सीसीटीव्ही कॅमेरे लावण्यात यावे. ज्या ठिकाणी महापुरुषांचे पुतळे आहेत त्या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे लावण्यात यावे. या सर्व मागण्या आम्ही घेऊन आलेलो आहे. त्यासोबतच आमची सहा नंबरची मागणी आहे, बीड येथे झालेला हत्याकांड, माननीय संतोष सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली, तरी पण त्यांचे मारेकरी अजूनही मोकाट फिरत आहे. त्यांच्यावर गुन्हे दाखल करून संतोष देशमुख यांना न्याय देण्यात यावा. या मागण्या घेऊन आज आम्ही शासन दरबारी हजारोच्या संख्येने आलेले आहोत आणि आमच्या मागण्या या आम्ही माननीय तहसीलदार साहेब यांच्या मार्फत राष्ट्रपती महामहिम यांना पाठवणार आहोत आणि आमच्या मागण्या पूर्ण होतील आम्ही अशी अपेक्षा करतो. जर आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर येणाऱ्या दिवसात आम्ही महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण भारतभर तीव्र स्वरूपाचे आंदोलन करू. यांना याला सर्वस्व जबाबदारी शासन प्रशासन असेल. यासाठी माननीय तहसीलदार साहेब यांना विनंती करतो की त्यांनी आमचं निवेदन स्वीकारावं.
एकशे एक, एकशे एक, वन हंड्रेड एक.
सर्व आंदोलनात आले सर्व आंदोलनात आलेल्या आंदोलनकर्त्याचे आम्ही सर्वांचे आभार व्यक्त करतो. आपण सर्वांनी ज्या पद्धतीनं एकतेनं सर्वजण उपस्थित राहिला त्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या ज्या ज्या व्यक्तींनी या आंदोलनाला सहकार्य केलं त्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. इथून पुढं तो कोणत्याही जातीचा असो, कोणत्याही धर्माचा असो, कुठल्याही पक्षाचा असो, कुठल्याही संघटनेचा असो, ज्या ज्या वेळेस महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेचा, संविधानाचा अपमान होईल त्या त्या वेळेस आपण सर्वांनी यापेक्षाही ताकदीनं उपस्थित राहायचं आहे. येत्या एक तारखेला भीमा कोरेगावाचा इतिहास आपणा सर्वांना माहित आहे. ज्या पद्धतीनं बाबासाहेबांचे अनुयायी आहोत त्याच पद्धतीनं कुठेतरी आपण सम्राट अशोकालाही मानतो.
आम्ही आता आंदोलन करावं.
म्हणून आपण सर्वांनी इथं आलात त्याबद्दल धन्यवाद देतो. यानंतर प्रेमभाऊ,
आंदोलन करायला तुम्हाला कोणी म्हणून नाही राहिलं.
सर्वांना सर्वांनी जे आजच्या मोर्चाला जास्तीत जास्त संख्येने महिला वर्ग, युवा वर्ग सर्वांनी सहकार्य केलं त्याबद्दल मी या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. या मोर्चा यशस्वी करण्यासाठी ज्या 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 ज्यांनी ज्यांनी सहकार्य केले त्या सर्वांचे मी शब्दसुमनांनी आभार व्यक्त करतो. आणि आजचा या मोर्चा आपण इथेच समारोप करूया. आपल्या मागण्या आपण तहसीलदार साहेबापर्यंत पोहोचवलेल्या आहेत आणि याचा या मोर्चा इथेच आपण समारोप करूया असे जाहीर करतो. पुन्हा एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा नारा देऊ. जय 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 भीम! जय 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 भीम! या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंचा. याबरोबरच इथे समारोप करूया. सर्वांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय भीम.
सर्वांनी शांततेच्या मार्गानं.